आपला उद्देश एवढाच होता की अपघात कमी करणे, लोकांचे जीव वाचवणे आणि यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करणं आवश्यक आहे त्या करणं. आणि म्हणून आपण आता जी काही आकडेवारी वाचली ते समाधानकारक आहे. आणि यामध्ये आता मुंबई पुणे असेल, आपले नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस असेल, जे ॲक्सेस कंट्रोल रस्ते आहेत किंबहुना हायवेज आहेत, हे जे ब्लॅक स्पॉट आहेत, हे ब्लॅक स्पॉट स्थानिक कलेक्टर आणि आपली जी कमिटी ठरलेली आहे त्याच्या माध्यमातून आपण ते दूर केले तर नक्की यामध्ये भविष्यामध्ये आपले अपघाती मृत्यू होतात ते कमी होतील. एक जीव वाचला तरी आपण एका परिवाराला वाचवतो, त्याच्या नातेवाईकांना वाचवतो. आणि म्हणजे सरकारची भावना जी आहे पहिल्या दिवसापासून की अपघातमुक्त महाराष्ट्र करणे आणि यासाठी जे जे मग I T M S असेल, इतर ज्या काही बाबी अद्ययावत ज्या बाबी आपल्याला वापरायच्या आहेत या मग स्पीड गन आणि तुम्ही सांगितलं ते या गाड्यांमध्ये पण अंतर्भूत आहे.